हा, तर सगळ्यांनी आता लक्ष देऊन ऐकायचंय. मी काही तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, हा, त्याचे उत्तर द्यायचे सगळ्यांनी, बरोबर आहे? मी कोणालाही विचारेल. हा, अं, ज्याच्या घरी नाही पुस्तकाचं कपाट किंवा ग्रंथाचं कपाट, त्याचं घर होईल भुईसपाट. घर भुईसपाट कसं होऊ शकतं? दारू पिऊन. आता किती जणांचे वडील दारू पितात इथं? कधी पण रोज पितात किंवा आठवड्यातून एकदा, महिन्यातून एकदा. हा, ज्याचे वडील असो, आजोबा असो, काका असो, दारू पितात. इथं घे शूटिंग बघ, सगळ्यांनीच हात वर केलेला आहे. हे इथं बघ, ह्या मुलींनी हात वर केलाय. हा, असं काय होतं, हे दारू का पितात? कारण वाचन नाही. वाचन नाही म्हणजे शिवाजी महाराजांना वाचायचं नाही, महात्मा फुलेंना वाचायचं नाही, शाहू महाराज माहित नाही, नाव माहित आहे फक्त, त्याचं वाचन नाही पुस्तकाचं, बरोबर आहे? हा, ठीक आहे. आता हात खाली करा सगळ्यांनी. आता सांगा, असे किती जणांचे वडील आहेत, आजोबा आहेत, ते काहीतरी तंबाखू खातात, सुपारी खातात, ते काय गुटखा खातात. दाखव सगळ्याची शूटिंग, सगळेच आहेत याच्यामध्ये. हा, अरे बापरे, इकडे दाखव बरं जरा. बघ, ह्या मुलींनी सगळ्यांनीच हात वर केलाय, त्या लाईन मध्ये सगळ्यांनीच हात वर केलाय. म्हणजे सुपारी खातात, म्हणजे जवळपास नव्वद टक्के लोकांना काही ना काही व्यसन आहेत. आता याच्यातून बाहेर कसं पडायचं? आता समजा आपण या गावामध्ये दारूबंदी केली, लगेच बाजूला पारा गाव आहे आणि बस पण आहे जायला फुकट, हम्म? लगेच आपलं जाऊन ते घेऊन येतात. मग आता आपल्याला प्रयत्न करायचा आपल्या गावामध्ये की तुम्ही हा हात खाली घ्या आता सगळ्यांनी. हा, तर आता आपल्याला काय प्रयत्न करायचं की जी आपली येणारी पिढी आहे, म्हणजे तुम्ही आहे, तुम्ही गावाचं भविष्य आहे आणि तुम्ही गावाचं भविष्य आहेत आणि तुम्हाला असं व्यसन लागलं नाही पाहिजे, याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना प्रयत्न करायचे आहेत. म्हणून आता आपण तुम्हाला वाचनाची आवड निर्माण झाली पाहिजे. आणि आता तुम्ही पाहिलं किती छान भाषण केले सर, फारच छान भाषण केले सगळ्यांनी. आणि तुम्ही मुलांनी सुद्धा कोणीच भाषण केलं नाही, तुमचा नंबर आला नाही, तर तुम्ही अजून जास्त वाचण्याची गरज आहे मुलांनी. व्यसनाधीन माणसंच जास्त आहेत, पुरुष मंडळीच जास्त आहे. तर आपण प्रयत्न करू की आता आपण शिवाजी महाराजांबद्दल प्रयत्न केला, नंतर महात्मा फुले जयंती आहे सर, मी तेव्हा काही बुक्स देईल तुम्हाला, हं मुलांकडून वाचन करून घ्या. त्याच्यानंतर आपल्याला शाहू महाराज जयंती पण करायचं आहे आणि आंबेडकर जयंती तर असतेच असते. तर आपण जास्तीत जास्त प्रयत्न करू. आणि मग वाचनामुळे काय होतो, माणूस सुधारतो. सुधारतो म्हणजे काय होते, बुद्धी डेव्हलप होते. डेव्हलप होते म्हणजे काय म्हणायचं मराठीमध्ये सर, बुद्धीचा विकास होतो. हम्म? आणि त्याच्यामुळं समोर दारू जरी ठेवली तरी मुलं ते घेणार नाहीत भविष्यामध्ये, याचा आपण प्रयत्न करू. ठीक आहे, आता काही जास्त बोलत नाही, एवढंच बोलतो. परत आता महात्मा फुले जयंतीच्या वेळेस आपण भेटू, ठीक आहे. आणि तेव्हा तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी भाषण करायचे आणि हाही प्लॅन करू की तुमच्या घरामध्ये पुस्तकं म्हणजे छोटे छोटे ग्रंथ जास्तीत जास्त राहिले पाहिजे, याचा आपण प्रयत्न करू.